MIDCच्या या मिलापनगर आणि निवासी भागामध्ये नागरिकांसमोर ज्येष्ठांच्या इथे आज आपण बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं, संवाद साधण्यासाठी नियोजन करण्यात आलं होतं. या बैठकीच्या माध्यमातून उपस्थित आमचे उपजिल्हा प्रमुख राजेशजी कदम असतील, बंडूशेठ पाटील असतील, आमचे जयंत पाटील, अभिषेक चौधरी, तेजस पाटील, अनेक मंडळी आणि ज्येष्ठ नागरिक असतील, इथल्या भगिनी असतील, इथले सर्व अभ्यासू नागरिक असतील, सर्वजण होते. चांगल्या प्रकारे MIDCतल्या निवासी भागामध्ये आपण कशा प्रकारे कामं केली पाहिजे, म्हणजे जो गटराचा विषय असेल, चेन्नई पॅटर्नचा विषय असेल, साफसफाईचा विषय असेल, भुयारी गटर असतील, ज्येष्ठ सभागृह बांधण्याचा विषय असेल, असे अनेक विषय इथे मांडण्यात आले. इथला जो मुख्य जो विषय जो आहे की इथल्या धोकादायक इमारती की त्यांचं कायद्यात जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत त्यांचं पुनर्वसन करता येत नाही आणि तोही विषय आपण गेल्या अधिवेशनामध्ये मांडला होता. तोही विषय आपण फॉलोअप करून तो ताबडतोब त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे असाही तो विषय इथे निघाला. आणि पाण्याचा जो इथे अडचणीचा विषय आहे, जो 7-8 दिवसापासून पाण्याचा जो गंभीर प्रश्न निर्माण झाला त्याची चर्चा झाली आणि हे सर्व प्रश्न अतिशय हसत खेळत सर्व नागरिकांनी मांडण्यात आले आणि त्याचा जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला अंमलबजावणी करता येईल तेवढ्या लवकर अंमलबजावणी करण्यात आपण त्याचा भाग पडू आणि चांगल्या प्रकारे चर्चा झाली.
21 रोजी कल्याण ग्रामीण मतदारसंघाचे आमदार श्री राजेशजी मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व नागरिकांनी MIDC येथील सर्व पदाधिकाऱ्यांची, अधिकाऱ्यांची भेट घेतली. गंभीर समस्या MIDC परिसरातील ज्या नागरिकांना उद्भवत आहे ती म्हणजे पाणी समस्या. तर त्यासाठी त्यांनी आज सर्व नागरिकांच्या वतीने तिकडे आज कार्यालयात भेट घेतली आणि सर्व माहिती जाणून घेतली. त्याचबरोबरीने जेव्हा ही बैठक तिथे MIDC कार्यालयात पार पडली, MIDC निवासी विभाग आणि इतर हा जो सर्व परिसर आहे येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी स्वतःहून नागरिकांना असं सांगितलं की आज तुमच्या अधिक काही ज्या समस्या आहेत त्या तुमच्या जाणून घेण्यासाठी मी आज तुमच्या प्रभागात स्वतःहून येतो. तसं बघायला गेलं तर असं क्वचितच घडतं की एखादा आमदार स्वतःहून सांगतोय की मी तुमच्याकडे स्वतःहून येईन आणि तुमच्या समस्या जाणून घेईन. तर त्यांनी आज तो एक मोठेपणा म्हणा किंवा सर्व स्वतःचा प्रोटोकॉल बाजूला ठेवून स्वतःहून ते इथे आले आणि सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबरीने नागरिकांना अजून एक आश्चर्याचा धक्का असा बसला की एखादा आमदार आपल्यासाठी जवळपास एक तासभर बसून शांतपणे सर्वांच्या समस्या ऐकून घेतोय आणि त्याचं निराकरण करण्यासाठी तो प्रयत्न करतोय. तर आज ती अनुभूती आज सर्व नागरिकांना इथे आली. सन्माननीय राजेश मोरे साहेब इथे आज आले, एक तास त्यांनी आज सर्व नागरिकांशी चर्चा केली, एक एक पॉईंट टू पॉईंट सर्व समस्या जाणून घेतल्या आणि त्याच्यावर लगेच त्यांनी निराकरण करण्याचं आश्वासन आज सर्व नागरिकांना दिलेलं आहे. नागरिकांच्या पाण्यासंबंधी काही सूचना होत्या, कचऱ्यासंबंधी काही सूचना होत्या, त्याचबरोबर इतर देखील काही छोट्या मोठ्या सूचना सर्व त्यांनी एक एक कव्हर केल्या आणि सर्व नागरिकांशी वन टू वन शांतपणे चर्चा केली. नागरिकांमध्ये देखील आज प्रचंड आनंद किंवा एक उत्साह पाहायला मिळाला की एक आमदार आज आपल्याशी वन टू वन इतका डाऊन टू अर्थ राहून आपल्याशी बोलतोय, ते देखील आज खूप खुश आहेत आणि सर्वांना अशी अपेक्षा आहे की आपल्याला नक्कीच यांच्याकडनं आपल्या ज्या समस्या लवकरात लवकर त्याचं निराकरण करून मिळेल. आता एकच वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि ज्या पद्धतीने मोरे साहेब काम करतायत, निवडून येणं, पुढची निवडणूक ह्या सर्व पुढच्या गोष्टी झाल्या, पण आज त्यांनी देखील ते आज उपदेश लोकांना केलेला आहे की निवडून येणं न येणं हे जनतेच्या हातात असतं. मी इथे काम करण्यासाठी मला लोकांनी निवडून दिले, काम करण्यासाठी मला संधी दिली आहे आणि त्याच्यात मी कुठेच कमी पडणार नाही आणि त्याच पद्धतीने ते काम करतात आणि त्याची प्रचिती आज लोकांना देखील आलेली आहे.
मिलापनगर असोसिएशन अध्यक्ष. आमच्या मिलापनगरमध्येच सकाळी आम्ही पाणी प्रश्नावर बोलण्यासाठी MIDCत गेलेले असताना तिथेच राजेश मोरे साहेब पण उपस्थित होते आणि त्यांच्याबरोबर आमच्या MIDCतल्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली आणि निघताना राजेश मोरे साहेब म्हणाले की मी संध्याकाळी आपण भेटू आणि अजून सविस्तर चर्चा याच्यावर करू, नागरिकांशी पण मला बोलता येईल. त्याप्रमाणे ते उपस्थित राहिले आणि बऱ्याच प्रश्नांवर चर्चा झाली. इथल्या ज्या समस्या आहेत, पहिलं म्हणजे पाणी प्रश्न, लाईट, गटारं, त्याच्यानंतर म्हणजे छोटे छोटे म्हणजे स्पीड ब्रेकर घ्या किंवा वॉकिंग ट्रॅक, म्हणजे रस्त्याच्या बाजूला चालण्यासाठी आम्हाला हे नाही आहे. स्वच्छतेसंदर्भात झालं की आता जो चेन्नई पॅटर्न आलेला आहे त्याला थोडा वेळ द्यावा लागेल, पण ते सगळं व्यवस्थित होईल. अशा प्रकारे बऱ्याच विषयावर आमची चर्चा झाली आणि ती चांगली झाली. नागरिकांनी पण सहभाग घेतला, म्हणजे मिलापनगरमधले बरेच ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते, त्याबद्दल पण.